Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
हुपरीत निनावे पत्राद्वारे आत्मदानाचा इशारा. प्रचंड पोलीस बंदोबस्तात हुपरी नगर परिषदेचे कामकाज दिवसभर बंद, नागरिकांची हेळसांड. कोल्हापूर जिल्ह्यातील देशभर प्रसिद्ध असणाऱ्या चंदेरी नगरी हुपरी शहरात निनावी पत्रामुळे एकच खळबळ उडाली आहे. एका अज्ञात व्यक्तीने येथील एका राजकीय पुढाऱ्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप करत नगर परिषदेला निनावे पत्र पाठवले आहे. या पत्रामध्ये येथील एका ज्येष्ठ राजकीय पुढाऱ्यावर आरोप करताना लिहिले आहे की संबंधित व्यक्ती हा गेली अनेक वर्ष नवीन बांधकाम करणाऱ्यांना नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून बांधकामाबाबत कारवाई करण्यास भाग पाडत आहे. त्यानंतर स्वतः बांधकाम धारकाला तक्रार मिटवतो असे सांगून पैशाची मागणी करीत आहेत. त्यांनी खंडणीचा व्यवसाय सुरू केला आहे. तसेच नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनाही समावेश होण्याकरिता पैशाची मागणी करीत असल्याचा गंभीर आरोप या पत्रात केला आहे. तसेच तीन जानेवारी दोन हजार बावीस रोजीही याच पुढाऱ्यावर कारवाई व्हावी अन्यथा आत्मदहनाचा इशारा दिला होता. परंतु त्यावेळेस नगर परिषदेच्या दारात पोलीस प्रशासन दिसल्याने मी काही करू शकलो नाही असे म्हणत आजही अनेक जण याच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करणार आहेत असंही या पत्रात लिहिले आहे. जर संबंधित माजी सरपंच आणि स्वीकृत माजी नगरसेवक सुभाष कागले याच्यावर कारवाई न झाल्यास सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आत्मदहन करण्याचा निनावे पत्राद्वारे इशारा दिला आहे. त्यामुळेच आज पोलिसांच्या प्रचंड बंदोबस्तासह अग्निशामकच्या गाड्या नगर परिषदेच्या आवारात गस्त घालत होत्या. तर नगर परिषदेचे संपूर्ण कामकाज आज दिवसभरासाठी बंद ठेवण्यात आले होते. त्यामुळे नगर परिषदेत कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांचीही प्रचंड हेळसांड झाली. तर नगर परिषदेला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. निनावे पत्र पाठवून प्रश्न सुटणार का? हुपरीकर द्विधा मनस्थितीत, नागरिकांना नाहक त्रास का? हुपरी शहरात यापूर्वीही काही वेळा निनावे पत्राने खळबळ उडाली होती, पण त्याचा कुठेही सोक्षमोक्ष लागला नाही. नगर परिषदेला काल आलेल्या या निनावे पत्राचा कोणता सोक्षमोक्ष आजही लागला नाही. अशा निनावे पत्रांमुळे हुपरी शहरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. ज्यांचे काम होत नाही त्यांनी समोर येऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करावी, जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी होईल. असे पत्र पाठवून काहीच साध्य होणार नाही. उलट जो निनावे पत्र पाठवून प्रशासनासह नागरिकांना वेठीस धरण्याचे काम करीत आहे तोही दोषीच, अशी चर्चा हुपरी शहरात सुरू आहे.